बांगलादेशात जो अत्याचार झाला तो एक षडयंत्र आहे, लक्षात ठेवा. अहो, पंतप्रधान भारत बांगलादेश सोडून भारतात येते आणि तिथली मिलिटरी, तिथलं पोलीस एका सुद्धा मुसलमानाला हिंदूवर अत्याचार करताना थांबवत नाही. का थांबवत नाही? तर त्यांना तिथून हिंदू पूर्ण संपवायचं एक षडयंत्र केलेलं आहे. तुम्ही असं म्हणू नका की ते विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं. विद्यार्थ्यांचं आंदोलन नव्हतं, लक्षात ठेवा. ते हिंदूंना संपवायचं आंदोलन होतं. बरं सांगा मला, पंतप्रधान असून त्यांना भारत तिथलं बांगलादेश सोडावं लागतं. हेच का सोडावं लागलं? तरी सोडलं गेलेलं नाही, ते जाणून बुजून भारतात आले. त्यांनी दाखवलं की आमच्यावर सुद्धा अत्याचार व्हायलाय. तसं नाहीये. ते हिंदूंना पूर्णपणे षडयंत्र रचलं की या वेळेला आपण हे विद्यार्थ्यांचं आंदोलन करायचं आणि आपण इथून भारत देश बांगलादेश सोडायचा, भारतात जायचं आणि विद्यार्थ्यांच्या नावाखाली सगळ्या दहशत. अहो मला एक सांगा की तिथल्या पोलिसांकडे, तिथल्या मिलिटरी लोकांकडे बंदुका नाहीत का? अहो झेल तोडून दहशतवाद्याला बाहेर काढले. म्हणजे झेल तोडणं सोपी गोष्ट आहे का? की झेल तोडतेत आणि दहशतवादी बाहेर येतात आणि ते दहशतवादी विद्यार्थ्यांमध्ये मिसळून हिंदूंना मारतात. म्हणजे हिंदूंनाच फक्त टार्गेट केले. म्हणजे हे विद्यार्थ्याचं आंदोलन आरक्षणाचं काही आंदोलन नव्हतं, फक्त आंदोलन होतं की हिंदूंना पूर्णपणे संपवा. हे पूर्ण त्यांनी आज तुम्हाला सांगतो, ब्रिटनमध्ये सुद्धा नऊ जिल्ह्या, तिथल्या ब्रिटनमध्ये नऊ जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांनी असंच आंदोलन केलेलं आहे. त्याच्या बातम्या नाही आहेत, बाहेर सगळीकडे चालले. मणिपूरमध्ये चालू आहे की हिंदूंना संपवासाठी या या राष्ट्रीय जगाच्या पाठीवरचं षडयंत्र चालू आहे की पूर्ण संपूर्णपणे हिंदूंना संपवा. यासाठी एक त्यांनी डाव उचललाय. त्यासाठी हिंदूंना एक व्हा आणि आपली ताकद दाखवा. आता तिथल्या हिंदूंना मी सांगितलं, ते तिथल्या हिंदूंनी सांगितलं की आम्ही आम्ही बांगलादेश सोडणार नाही, आम्ही इथंच राहणार, ही आमची माती, यात आमचं हे आहे. कारण की बांगलादेश ही आपला होता, आपला हिंदूंचा आहे आणि तिथे काली मातेची पूजा होतीये, ते सुद्धा आपले आहेत. मग हे त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही इथून जाणार नाही, तुम्ही किती जरी म्हणलं तरी. हिंदू एक झाला आणि त्यांना प्रतिउत्तर दिला.